नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की या वर्षी आता देशांतर्गत बाजारात नवीन तुरीला काय भाव मिळणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर या वर्षी देशांतर्गत बाजारात नवीन तुरीला काय भाव या ठिकाणी मिळणार? हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर या वर्षी देशांतर्गत बाजारात नवीन तुरीला काय बाजारभाव मिळणार आहे. तर या तुमच्या प्रश्नाचं आता उत्तर जाणून घ्यायचं आहे की या वर्षी आता देशांतर्गत बाजारात नवीन तुरीला काय बाजारभाव या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर काही बाजार समित्यांमध्ये नवीन तुरीची आवक सुरू झाली आहे. ही आवक अत्यंत कमी आहे मित्रांनो, पण आवक सुरू झाली आहे एवढं मात्र खरं. मग या नवीन तुरीला काय बाजारभाव मिळत आहे? तर या नवीन तुरीला सध्या 8500 ते 9500च्या दरम्यान बाजारभाव मिळत आहे. यामागचं कारण म्हणजे याच्यामध्ये थोडा ओलावा आहे आणि क्वालिटीचा इश्यू आहे. मग नवीन तूर जी आमची जानेवारी महिन्यात या ठिकाणी बाजारात दाखल होणार आहे त्या तुरीला काय बाजारभाव मिळू शकतो? तर बघा मित्रांनो, नवीन तुरीला मिळणारा बाजारभाव हा आवक सुरू झाल्यानंतर थोडं घटण्याची शक्यता आहे. जानेवारी फेब्रुवारी या दोन महिन्यांमध्ये तुरीचा बाजारभाव सामान्यतः 8000 ते 10,000 प्रति क्विंटल दरम्यान राहणार आहे. पण तुम्हाला सांगतो, जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च हे 3 महिने निघून गेले की एप्रिल महिन्यापासून पुन्हा एकदा तुरीचा बाजारभाव वाढणार आणि या वर्षी तूर 12,000 पार गेली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग ज्यांच्याकडे तूर पीक आहे, ज्यांची तूर जानेवारी महिन्यात येणारे त्यांना एवढा सल्ला की तूर आल्या आल्या तात्काळ विक्री करू नका. थोडा काळ आणि थोडी वेळ या ठिकाणी तुरीला दिली तर 100% तुरीचा बाजारभाव तुम्हाला 12,000 पार जाताना दिसणार आहे.
भविष्यात काय राहणार देशांतर्गत बाजारात तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.